मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण मिळावे यासाठी मनोजदादा जरांगे यांनी आझाद मैदानावरती आमरण उपोषणाला सुरुवात केली होती. अखेर मनोज जरांगेंच्या उपोषणाला यश आलं आणि हैदराबाद संस्थांच्या गॅझेटची अंमलबजावणी केली जाणार. हैदराबाद गॅझेटबद्दल सरकार लगेचच GR काढणार आणि एक महिन्यात सातारा गॅझेटियर बाबत अंमलबजावणी केली जाणार. मराठा आंदोलकांच्या वरतील केसेस मागं घेण्याचा GR काढणार. 28 लाख कुणबी नोंदींचा रेकॉर्ड ग्रामपंचायतीवरती लावणार. बलिदान दिलेल्यांच्या कुटुंबाला एका आठवड्यात मदत दिली जाणार. या प्रमुख मागण्या सरकारने मान्य केल्यानंतर राज्यभरात मराठा समाजाकडून शासनाच्या निर्णयाचे जल्लोषात स्वागत होताना दिसून येत असून मनोजदादा जरांगे पाटील यांनी केलेल्या प्रमुख मागण्या मान्य केल्याने समाधान व्यक्त होत आहे. आज पंढरपुरातही छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे एकत्र येत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला अभिवादन करत मराठा समाज बांधवांनी गुलाल उधळत जल्लोष केला. यावेळी प्रतिक्रिया देताना पहा काय म्हणाले मराठा समाज बांधव.
आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं. जरांगे पाटील आगे बढ़ो, जरांगे पाटील आगे बढ़ो. एक मराठा, एक मराठा.
अरे तुमचं आमचं नातं काय? तुमचं आमचं नातं काय? एक मराठा, एक मराठा.
छत्रपती शिवाजी महाराज की
छत्रपती संभाजी महाराज की जय. जिजाऊ, जय जिजाऊ.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महात्मा ज्योतिराव फुलेंचा जय जिजाऊ, जय जिजाऊ, जय जिजाऊ.
विजय असो. जय शिवराय, जय शिवराय, जय शिवराय.
अहिल्याबाई होळकरांचा
विजय असो.
एक मराठा, एक मराठा.
लाख मराठा.
कोण म्हणतं देत नाही? कोण म्हणतं देत नाही? मनोजदादा जरांगे पाटलांचा, मनोजदादा जरांगे पाटलांचा.
विजय असो.
तुमचं आमचं नातं काय?
जय जिजाऊ, जय शिवराय.
अरे एक मराठा, एक मराठा! अरे कोण म्हणताय देत नाही? कोण म्हणताय देत नाही?
चा दिवस हा आमच्यासाठी, मराठा समाजासाठी दीपावली आणि दसरा असं म्हणलं तर वावगं होणार नाही. एवढ्याच एका भाषेत त्या ठिकाणी आजच्या दिवसाचं मी वर्णन करू इच्छितो. आज कित्येक वर्षाचा त्या ठिकाणी जरांगे पाटील साहेबांच्या माध्यमातून जो लढा आरक्षणाचा मराठा समाजाचा उभा केला होता त्याला आज यश आलेलं आहे आणि आज असंख्य लाखो नाही तर करोडो मराठ्यांची त्या ठिकाणी भावना आणि इच्छा होती की मराठा समाजाला न्याय मिळाला पाहिजे आणि अखंड मराठा समाजाच्या एकीचं आजचा हा यशाचा दिवस त्या ठिकाणी एकीचं फळ मिळालेलं आहे आणि त्याच्यासाठी चेहरा हे जरांगे पाटील साहेब आहेत. त्याच्यामुळं आज अखंड मराठा समाजाचा आणि जरांगे पाटील साहेबांचा त्या ठिकाणी मानावं तेवढं धन्यवाद आणि मानावे तेवढे उपकार कमी आहेत. म्हणून आज जरांगे पाटील साहेबांचा लाखो मराठा समाजाचं आणि सरकारचा देखील त्या ठिकाणी मी आभार मानतो आणि आमच्यासाठी त्या ठिकाणी आजचा दिवस पुनश्च एकदा दीपावली आणि दसरा एवढ्याच शब्दामध्ये त्या ठिकाणी आजच्या दिवसाचं वर्णन करतो. एक मराठा, एक मराठा, आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
कोण म्हणतंय देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही. घेतल्याशिवाय राहिलो नाही.
हा, घेतल्याशिवाय राहिलो.
राहिलो.
कोण म्हणतंय देत नाही?
घेतल्याशिवाय राहिलो नाही.
कोण म्हणतंय देत नाही?
घेतल्याशिवाय राहिलो नाही.
एक मराठा.
लाख मराठा.